भय. पक्ष्यांना दाणे टाकायला ती गच्चीत आली असताना तिला सूर्याचा गोल गरगरीत गुलाबी, केशरी, तांबूस गोळा दिसला. तिच्या उदासल्या, वणवणल्या मनावर जरा उत्साहाची झालर लहरली. अनिमिष नेत्रांनी ती सूर्योदयाचा मनोरम नजारा बघू लागली. चार पाच दिवसांपासून सतत आभाळ भरून येत असल्याने सूर्यदर्शन होतच नव्हते. आजही सूर्य अगदी मवाळ केशरी रूपात होता. अनेक ढगांचे पुंजके सूर्यनारायणावरून आजूबाजूने लिलया ये जा करीत होते. निळसर सावळ्या काळ्या आभाळामुळे सूर्य सौम्य रूपात दिसत असला तरी त्याची तेजस्वी प्रभा लपत नव्हती. एखाद्या देखण्या अंतर्मुख ग्रामीण कन्येच्या कपाळावर तर्जनीने उमटवलेल्या मोहक, ठसठशीत कुंकवासारखा भासणारा तो तेजोगोल बघून ती बरीचशी सैल झाली. नुकतेच नीरजशी झालेले भांडण विसरून तणावाची मरगळ झटकू लागली. रोजच उठता बसता तिचे नीरजशी भांडण व्हायचे. कडाक्याचे भांडण. नोकरी सुटून बेरोजगार झालेला नीरज मुक्याने तिचे वाकतांडव सहन करीत असे. हा असा थंडपणे न्याहाळत मुद्दामच आपल्याला उचकवतो, डिवचतो असा क्षणाक्षणाला आरोप करीत ती त्याला वारेमाप वाईट बोलत राही. वादाला वाद, प्रतिवाद, संवाद असे काहीतर हवे ना भांडण मिटवायला, पण त्याच्याकडून तसे काहीच प्रतिक्रियात्मक मिळत नसल्याने ती जेरीस येऊन चिडचिडत राही. सुरुवातीला तो शेजाऱ्यांना ऐकू जाईल म्हणून तिचे तोंड दाबू पाही. त्याचा तेवढाही स्पर्श सहन न झाल्यासारखी ती झणझणत मागे सरकते हे बघून तो अधिकच पराभूत होई. तिचा तारसुरातला आवाज बाहेर जाऊ नये म्हणून खिडक्या दाराचे पडदे घट्ट ओढत दार बंद करी. आता आताशा मात्र रोजच्या टाइमटेबलसारखी त्याला तिच्या भांडणाचीही सवय झालेली. तिच्या शिव्याशापांचे आवाज घरात घुमत आहेत की भिंती ओलांडून बाहेर जात आहेत याची त्यालाही फारशी तमा राहिली नव्हती. आवाजाच्या इतक्या प्रचंड धुरळ्यात, स्फोटात तो कानावर अवाक्षरही न पडल्यासारखा अविचल शांत बसून राही. त्याचा तिला अधिकाधिक संताप येई. त्याच्या मुखदुर्बलपणाची चीड येई. इतकी कशी नांगी टाकली याने आपल्या पुढे? नांगी टाकलीय की मनातून टरर हसतोय हा आपल्याला? साम, दाम, दंड, भेद वापरून किती समजविले होते याने आपल्याला. आपण विवाहबाह्य संबंधात अडकल्याचे माहिती असूनही पुन्हा आपल्या वैवाहिक नात्यात आणण्याचा प्रयत्न केला होता. आपण बदलो नाही, जुमानले नाही. अफाट वेगाने गुंतत गेलो पारसच्या प्रेमजालात. नीरज ऑफिसला गेला की आपण घर, घरातली कामे गुंडाळून थेट पारसच्या फ्लॅटवर पोहोचत असू. आपल्याला खरेच मनापासून आवडत होते का विविध प्रकारचे रमल घडवीत त्याचे आपल्याला होणारे स्पर्श? की आपण त्यावेळी फक्त वाहत गेलो होतो? नीरजपासून दूर होणे हा आपल्या आयुष्याचा एकमेव ध्येयबिंदू असल्यासारखे पारसची हिरवी वाट दिसल्याबरोबर आपण कसलाही यत्किंचितही विचार न करता त्याच्या बाहुपाशात बद्ध झालोत का? एखादा चित्रपट पुन्हा पुन्हा पहावा तसे तिला लख्ख आठवत होते सारे. त्या दिवशी ती आणि नीरज नेहमीसारखेच मॉर्निंग वॉकला निघाले होते. बगीचात जॉगिंग ट्रॅकवर चालताना अचानक नीरजच्या खांद्यावर मजबूत हात पडला. तो हात पारसचा होता. पारस हा नीरजचा वर्गमित्र. जुन्या गावातील दोघेही लहानपणीचे जिगरी दोस्त. पुढे नोकरीनिमित्त गाव वेगळे झाले आणि नियमित होणाऱ्या भेटी दुरापस्त झाल्यात. सध्या पारसची त्यांच्या शहरात बदली झाल्याने आणि योगायोगाने तो नेमका त्यांच्याच गल्लीत मागच्या बाजूला राहायला आल्याने भेट घडली होती. सकाळचे कोवळे ऊन अंगावर घेत ती नीरज आणि पारसच्या गप्पा ऐकत होती.
बरंय कामिनी, मी निघतो, या दोघे घरी, असे म्हणून हात पुढे करीत पारसने तिचाही निरोप घेतला तेव्हा त्याचा तो केवळ एकाच क्षणासाठी झालेला स्पर्श तिच्या मनात घट्ट रुतून बसला. त्या स्पर्शाच्या संवेदना उराशी बाळगतच ती घरी आली. पारसला बघून आपल्याला असे का होते हेच तिला समजेना. नीरजचे कितीतरी मित्र घरी ये जा करायचे. तिच्या ऑफिसमध्येही सहकारी पुरुष मंडळी होती. त्या सर्वांच्या सहवासात तिला कधीच असा आक्रमक आकर्षणाचा अनुभव आला नव्हता. बरे, हे प्रकरण केवळ त्याच अनुभवावर थांबले असते तर आता झाली तशी तिची भयभीत, शोचनीय अवस्था झाली नसती. हो, भयभीतच. पारसमुळे ती प्रचंड भयग्रस्त झाली होती. पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेला त्याला चायनात कामावर रुजू व्हायचे होते. कंपनीने मोठी ऑफर दिली होती. ती धुडकावून आपले आर्थिक नुकसान करण्याएवढा कमकुवतपणा पारसमध्ये नव्हताच. नवीन नवीन आव्हाने लिलया पेलणे त्याला खूप आवडे. नव्हे, संकटांशी खेळण्याची खुमखुमीच होती त्याला. अगदी अगदी याच स्वभावाचा तर तिला मोह पडला होता. त्यापायी आपली सारासार विचारशक्ती क्षीण करवून ती मागचा पुढचा विचार न करता त्याच्या प्रेमात पडली होती. तिनेही चायनाला सोबत चलावे असा जेव्हा त्याने आग्रह धरला तेव्हा मात्र तिची सटपटली. हॅ, असे काही कधीच तिच्या मनात नव्हते. वाऱ्याचा झपाटून झोत यावा आणि नदीतीर ओलांडून पाणी चुकीच्याच दिशेने बेधून धावावे तसे नकळत का होईना तिने केले असले तरी आपण चुकतोय, हे विवाहबाह्य संबंध योग्य नाहीत याची प्रखर जाण एव्हाना तिच्या अंतःकरणाला व्हायला लागली होती. पारसच्या ऐन प्रेमभरात बुडाली असताना पारसने तिच्याशी लग्न करायची तयारी दर्शवली असती तर कदाचित तीही आपला सतरा वर्षाचा संसार मोडून पारसशी पुन्हा लग्न करून मोकळी झाली असती. तेवढे तिचे विचार स्वतंत्र नि स्वच्छ होते. नीरजच्या तुलनेत पारस सगळ्याच बाबतीत उजळ होता. त्याचे बोलणे, चालणे, वागणे, स्त्री दाक्षिण्य, जीवन जगण्याची पद्धत, कामाचा आवाका आणि एकंदरीत समृद्धी तिला प्रभावित करीत होती. पारस जगभरातील सगळ्या आणाभाका घेतो, तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला वशही करतो, परंतु लग्नाचे नाव काढत नाही हे तिच्या लक्षात आले. आपल्या मनाचा खेळ झाला, आपण फसविल्या गेलो, आपल्या शरीराचा त्याने गैरवापर केला हे हळूहळू तिच्या ध्यानात यायला लागल्यावर ती मुळापासून उन्मळून गेली. तिचा बाहेरख्यालीपणा सहन करणाऱ्या नीरजची तिला कीव आली. आपण नीरजला फसविले ही जाणीव कुरतडू लागली. का असे केलेस तू, म्हणून ती पारसला जाबही विचारायला गेली. त्याने एकही आरोप स्वतःला चिटकवून घेतला नाही. डोळे गरागरा फिरवत तिच्यावरच लांछन लावत उलट तिलाच दरडावले. जाऊ दे, त्याला प्रतिसाद देताना आपलीही तितकीच चूक होती असे स्वतःला समजवीत व्यथित भावनेने ती घरी परतली. पुन्हा पारसच्या पबकडे सुद्धा चुकूनही पाहायचे नाही हे तिने निश्चित केले. चार दोन दिवस ती पारसला न भेटता राहिली, पण आतवर कुठेतरी त्याची आठवण भळभळत होती. अत्यंत अनुचित असले तरी आपण त्याच्यावर खरेच प्रेम केले ही नवीनच अनुभूती तिला जाळीत राहिली. पाचव्या दिवशी संध्याकाळी ती झुंबा क्लासमधून बाहेर पडताच तिला पारसने गाठले. चल, नखरे करू नको, चुपचाप गाडीत बैस, गाडीचे दार उघडत त्याने तिला दटावले. तेव्हा त्याची हीच मर्दुमकी आपल्याला आवडते हे मनोमन कबूल करीत ती मेंदूचा कुठलाही संकेत न मानता त्याच्या प्रशस्त गाडीत जाऊन बसली.
शहराबाहेरील बड्या आलिशान हॉटेलमध्ये त्याने गाडी थांबविली. खाण्यापिण्याच्या सार्वजनिक जागेत न बसता तो तिला थेट खाजगी खोलीत घेऊन गेला. तिथले पांढरे शुभ्र पडदे, तशीच शुभ्र सफेद चादर, टॉवेलच्या पद्धतशीर केलेल्या शुभ्र घड्या, रूम फ्रेशनर्सचा मंद मादक सुवास, बेडच्या समोर बेडवरील दृश्य दिसतील असा बरोबर मध्ये लावलेला आरसा, फुलदाणीतील महागडी फुले, छोट्या फ्रीजमधील चॉकलेट्स, वातावरणात भरून असलेली धुंद शांतता तिला वेढून घेत असतानाच पारसच्या हातांचा कठीण वेढा तिच्याभोवती पडला. त्याला स्वेच्छेने आनंदात समर्पित झाल्यास हातांच्या याच विळख्याचे मधुस्पर्शात रूपांतर होते हे तिला सवयीने ठाऊक असल्याने ती थोडेफार काकू करीत त्याच्या मिठीत स्थिरावली. ती अशी पूर्ण मनाने त्याच्या अधीन होताच त्याला केवढा हर्ष होत असे. हे जग जिंकल्याची जाणीव, साल्या त्या बोळ्या नीरजला मात दिल्याची गुर्मी त्याच्यात सळसळत, सुखावत राही. मनासारखे सारे भोग आटोपल्यावर आपण तिच्यावर उपकार करतोय असे वरपांगी न दर्शवता त्याने तिच्या पर्समध्ये दहा हजार रुपये ठेवले. असू दे तुला खर्चाला, दोन महिने पगार लांबणार आहे ना तुझा आणि. आणि च्या पुढे तो बोलला नसला तरी नीरजची नोकरी गेल्याचा संदर्भ तिथे असल्याचे तिने जाणले. पारसकडून पैसे घ्यायची अजिबातच इच्छा नसतानाही परिस्थितीपायी ती काहीच बोलली नाही. मित्राला, मित्राच्या पत्नीला मदत करायचा पारसचा उद्देश प्रांजळ असता तर त्याने आपल्याला भोगण्याआधी पैसे दिले असते, हा विचार तिच्या मनात येऊनच गेला. एखाद्या स्त्री लंपट, वासनांध पुरुषाकडे पहावे तसे तिने एकवार पारसकडे पाहिले, परंतु त्याची गुण प्रवृत्ती लक्षात घेत आपल्याला इथून सुरक्षित निघायला हवे, त्वरित घरी जायला हवे, अन्यथा हा पुरुष तमाशे करायला कमी करणार नाही या सावध विचाराने डोळे मऊ करत ती त्याला म्हणाली, चलायचे? हो, फक्त दोन मिनिटे हाम, काही खाऊन घेऊ, चार दिवसांपासून पोटात नीट अन्न नाही, तुला पाहिल्यावर आत्ता भूक लागलीय. त्याने असे म्हटल्यावर तिने चमकून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्याचा चेहरा ओढल्यासारखा दिसत होता. वेटर खाद्यपदार्थ आणतपर्यंत ती निमूट खाली बसली. एकाच पुरुषात इतके आर्जव आणि इतकी दबंगाई कशी राहू शकते या अर्थाने ती त्याला निरखू लागली. त्याच्या याच दोन गुणांच्या सी सॉवा भाळून आपण भरकटलो काय? स्त्रीला काबीज करण्याचे, खिळवून ठेवण्याचे सर्व गुण पारसमध्ये आहे. जर एवढे प्रेम हा आपल्यावर करतो तर का नाही समाजासमोर उजागिरीने लग्न करत? पुन्हा बोलावे का पारसशी या विषयावर? नको, पुन्हा चवताळायचा तो. त्यापेक्षा सुखासुखी घरी निघून जावे नि पुन्हा त्याचे तोंडही बघू नये हेच खरे. त्याच्याविषयी कितीही प्रेम वाटले तरी तो ठेवतोय त्या समाजबाह्य नात्यात तिला राहायचे नव्हते. त्याची मगरमिठी तिला सोडवायचीच होती. ते चांगल्या क्वालिटीचे अंडरगारमेंट घे ग, फाटले सर्व, पैसे पुरतील ना तेवढे की देऊ अजून? तिला घराजवळ सोडताना तो म्हणाला तेव्हा तिला लाजल्यासारखे झाले. ती प्रयासपूर्व होकारार्थी मान डोलवत हसली आणि वेगात आपल्या घराच्या दिशेने निघून गेली. पारसला भेटून आल्यावर ती आजकाल असेच घट्ट दार लावून घेई. ज्या पडद्यांवरून घाणेरड्या रंगाचे जाडे जाडे पडदे आणलेस म्हणून तिचे नीरजशी सदासर्वकाळ भांडण होई ते पडदे काटेकोर गच्च ओढून घेई. आपल्या घराच्या कुशीत शिरल्यावर बाहेरची कुठलीही तिरीप तिला नको असे. बाह्य जगातली चमक कितीही मोहवीत असली तरी तिला घरातच आल्यावर आश्वासक वाटे. तिला याच तिच्या उबदार कोटरातून बाहेर काढावयाचा पारसचा डाव आहे हे तिला समजल्यावर तिची पंढरी घाबरली होती. तिला पारसचा मोह आहे हे जरी सत्य असले तरी त्याच्यासोबत चायनाला जाऊन ती काय करणार?
अरे चल तर, मस्त जगू, ऐश करू, जग फिरू, हेच फिरायचे दिवस आहेत, अशा शब्दात पारस तिची मानसिक तयारी व समाधान करायचे प्रयत्न करी. तिला आतून स्वतःच्या लोचटपणाची चीड आली होती. म्हणून माझ्याशी लग्न का करत नाहीयेस तू? हा प्रश्न ती आताशी विचारत नसे. परंतु कुठल्याही नात्यागोत्याच्या लेबलशिवाय आता तिला त्याच्यासोबत फिरणे रास्त वाटत नसे. हो, झाली माझी चूक, गुंतले मी तुझ्यात, पण अशा बेभरोवशावर मी माझ्या जीवनाला सोडू शकत नाही, असेही कमीपणा घेत तिने त्याला सांगायचा प्रयत्न केला होता. तिने नाही म्हणताच पारस पेटूनच उठे आणि अशी कशी नाही येत पाहतोच मी म्हणत तिला धमकावत राही. ती भेदरून जाई. तो झपाट्याने करत असलेल्या तिच्या पासपोर्ट, विसाचे काम बघून अर्धमेली होई. पारसच्या या परदेशागमन योजनेपासून सुटका करविणारा कुणी मसीहा सापडतो का म्हणून घरभर भिरभिर पाहत राही. डोळ्यापुढे तिला नख कुरतडत बसलेला नीरज दिसे. ती खूप आशेने त्याला सगळे सांगायला जाऊ पाही, परंतु तिचे विवाहबाह्य संबंध समजल्यापासून पत्थर झालेली त्याची दृष्टी अद्यापही तशीच मुकाट, घायाळ असे. तिला या गळलेल्या जखमी पुरुषाशी नेमक्या कोणत्या भाषेत संवाद साधावा कळत नसे. जोरात ओरडून अरे मला वाचव अशी मदत तिला त्याला मागायची असे, पण तो उपस्थित असूनही शून्यासमान राही. ती हवालदिल होऊन जाई. असाच अर्थहीन बसला होता नाही का त्याही दिवशी नीरज? तिला चांगलेच आठवत होते. कोजागिरी पौर्णिमेचा पूर्णचंद्र गगनात झळकत होता. ती मोठ्या उत्सुकतेने नीरजसोबत डॉक्टरांकडे जात होती. रस्ताभर आकाशातला केशरी चंद्र समोर दिसत होता. डॉक्टरांनी काही बोलायचे आहे म्हणून जरा सावकाश साडेआठ वाजता बोलाविले होते. सात वर्षे झाले तरी मूल नाही म्हणून संपूर्ण तपासणी केली होती. त्याचा अहवाल मिळणार होता. ती खुश होती. काही चांगलेच निष्पन्न होईल ही भरपूर आशा तिच्या मनात होती. झाले मात्र विपरीतच. तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आणि नीरजचे अति कमकुवत निघाले. त्याच्या शुक्राणूंमध्ये बळ नसल्याने तो कधीच पिता होणे शक्य नाही असे कळल्यावर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. नीरज एका जागी भुईतच गाडल्यासारखा अचल नि शब्द झाला. तिला त्याला सावरण्यासाठी बळ धरून उठावे लागेल. इकडे तिकडे मन गुंतवावे लागले. त्याचीच परिणिती तिचे नीरजच्या आयुष्यातून सरळसोट निघून जाऊन पारसच्या जीवनात स्थिरावण्यात झाली की काय अशी आशंका तिला भेडसावायची. पारसचा कितीही ओढा वाटत असला तरी दिवसाच्या शेवटी दिन ढळताना तिला आपल्या घरी परतावेसे वाटे. रात्री बेरात्री उठून समोरच्या खोलीत झोपलेल्या नीरजला न्याहाळावेसे वाटे. त्याच्याशी तिचे नाते तुटून पारसशी जुळले असले तरी नीरजसाठी तिचे मन व्याकुळ होई. आपण नीरजचा विश्वासघात करायला नको होता ही भावना उचंबळून येई. आता सगळे पूर्वीसारखे कधीच होणार नसले तरी परिस्थितीशरण झालेल्या नीरजला तिला तिच्या अन्यतेक नात्यासाठी सोडायचे नव्हते. हां, पारसने तिच्याशी लग्न केले असते तर मनात नसतानाही ती कच्चकन कापणार होती नीरजसोबतचे बंध. पण आपल्या बायको मुलांकडे क्वचितच फिरकणारा पारस त्याला तयार नव्हता, त्यामुळे ती मोठ्या कोड्यात पडली होती. असे लपूनछपून राहण्यापेक्षा राजरोस लग्न करून राहू या आपल्या मागणीत तिला काहीही गैर वाटत नसे, परंतु अग मी तुला बायकोसारखेच ठेवतो ना, तू ये तर कायमची, या आपल्या वाक्यावर चिपकून राहत पारस लग्नाचा मुद्दाच खोडून टाकी. भयंकर पेचात पडली तीर्थरूप. हलके हलके पारसच्या नात्यातून सुटावत राहिली. त्याने आपल्या चांगल्या संसाराला खोप केली या जाणीवेने तुटत गेली. मनातले हे सगळे विचार, वैचारिक आंदोलने तिला अचूक भाषेत नीरजला सांगता येत नसे.
समजविता येत नसे. मला तुझ्यापासून दूर व्हायचे नाही, त्या पारस नावाच्या राक्षसापासून माझा बचाव कर. मला वाचव. तो कधीही माझ्यावर बळजबरी करायला येईल, मला माझ्या संसारातून काढून अन्य कुठे घेऊन जाईल, परंतु मला जायचे नाही, मला माझे घर कायमचे हवे आहे. हा टाहो तिच्या आतवर रात्रंदिन उमटत राही. ती कासावीस होई. मध्यरात्री धस होऊन उठे. कॅलेंडर बघे. चायनाला जायचा दिवस जवळ येतोय, एक एक क्षण द्रुत गतीने जातोय, आपण आपला कसा बचाव करावा या भीतीपायी ती पिसाळून जाई. तू जाच पोलीस स्टेशनला, मग दाखवतोच तुझी फिल्म साऱ्या जगाला, हा पारसने दिलेला शेवटचा इशारा तिला तीळ तीळ मारत राही. डोक्याचा केस न केस उपटून त्याने कधी आपले बेडरूम फोटो काढलेत हे आठवायचा प्रयत्न करी, तिला काहीच स्मरत नसे. ती अधिकच भयकंपित होऊन जाई. असा कसा तू मला वाचवत नाहीस? हा मूक प्रश्न ओठांवर नाचवत ती वेगवेगळ्या कारणांनी नीरजच्या अंगावर धावून जात पुन्हा पुन्हा भांडत राही. प्रताधिकार जयश्री दाणी.